नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आताच्या व्हिडिओमध्ये आपण सी I S एफमध्ये एकूण अकराशे तीस जागेची भरती निघालेली आहे आणि पदाचं नाव आहे कॉन्स्टेबल किंवा कॉन्स्टेबल फायर. तर याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल मिळत राहील. तर सी I S एफमध्ये भरती निघालेली आहे यामध्ये फक्त पुरुष उमेदवार अर्ज भरू शकतात, महिलांनी या ठिकाणी अर्ज भरायचा नाही आहे. टोटल अकराशे तीस जागा आहे. तर आता आपण पाहणार आहोत यापैकी महाराष्ट्रात किती जागा आहे आणि जी पात्रता काय मागितली आहे. तर
बघा मित्रांनो, Central Industrial Security Force male Indian, फक्त पुरुष उमेदवार यासाठी अर्ज भरू शकतात. पदाचं नाव आहे कॉन्स्टेबल किंवा फायर. तर या ठिकाणी तुम्हाला वेतन दिलेलं आहे कशा प्रकारचं मिळणार आहे तर, आणि या ठिकाणी स्टेटनुसार जागा दिलेली आहे आणि कॅटेगरीनुसार पण जागा दिलेली आहे. तर टोटल अकराशे तीस जागा आहे. तर आपल्या महाराष्ट्रासाठी जागा बघा, तर महाराष्ट्रासाठी जागा आहे बहात्तर. यामध्ये एंटायर स्टेट आहे एकसष्ट, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्र मिळून, आणि नक्सल किंवा मिलिटरी एरियासाठी आहे अकरा जागा. आणि कोणत्या कास्टसाठी किती जागा आहे तुम्ही अर्ज भरताना चेक करून घ्यायचं. मित्रांनो, याची पात्रता जी मागितली आहे ते आहे बारावी सायन्स. जर तुमचं बारावी सायन्स झालेलं असेल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. इथे या ठिकाणी म्हटलेलं बारावी सायन्स जी वयोमर्यादा या ठिकाणी ठरवण्यात आलेली आहे तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसनुसार अठरा ते तेवीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, यामध्ये एस सी एसला पाच वर्ष अधिक आणि ओ बी सीला तीन वर्ष अधिक. आणि तुमची फिजिकल टेस्ट पण घेतल्या जाणार आहे. यामध्ये तुम्हाला पाच किलोमीटर रनिंग असणार आहे चोवीस मिनिटासाठी. तर या ठिकाणी हाईट मागितली आहे तुम्हाला एकशे सत्तर सेंटीमीटर, चेस्ट मागितली आहे ऐंशी ते पंच्याऐंशी सेंटीमीटर आणि पाच सेंटीमीटर तुम्हाला फुगवता येणे गरजेचं आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी तुमची एक्झाम पण घेतल्या जाणार आहे. या सिलेबस दिलेला आहे जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग पंचवीस प्रश्न पंचवीस गुण, जनरल नॉलेज अँड अवेअरनेस पंचवीस प्रश्न पंचवीस गुण, एलिमेंटरी मॅथमॅटिक्स पंचवीस प्रश्न पंचवीस गुण आणि इंग्लिश किंवा हिंदी लँग्वेज पंचवीस प्रश्न पंचवीस गुण. शंभर मार्क्सचा पेपर असणार आहे आणि वेळ असणार आहे एकशे वीस मिनिटाचा. ठीक आहे. आणि पेपर जो आहे हिंदी किंवा इंग्लिश लँग्वेजमध्ये होणार आहे आणि यामध्ये तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे. ठीक आहे, नो निगेटिव्ह मार्किंग, तर निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी नसणार आहे. या ठिकाणी बघा, ओपन, ई डब्ल्यू एस आणि ई एस एमला पस्तीस टक्के गुण असणे आवश्यक आहे क्वालिफाय होण्यासाठी आणि S C S T O B सीला तेहतीस टक्के गुण असणे आवश्यक आहे. ठीक आहे, संपूर्ण माहिती या पी डी एफमध्ये दिलेली आहे, पी डी एफ व्यवस्थित वाचून घ्यायची. अर्ज भरताना तुम्हाला एक्झाम शुल्क पण भरावे लागेल, ती एक्झाम शुल्क आहे शंभर रुपये, लक्षात ठेवायचं, शंभर रुपये फी आहे. तसेच एस सी एस टी माजी सैनिक यांना एक्झाम शुल्क माफ आहे. फक्त ओपन, ओ बी सी आणि ई डब्ल्यू एस उमेदवारांना ही फी भरावी लागेल. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता.
तर मित्रांनो, हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि जी अंतिम तारीख आहे तीस सप्टेंबर. तीस सप्टेंबरपर्यंत तुम्ही आपला अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. तीस सप्टेंबर याची अंतिम तारीख आहे आणि लक्षात ठेवायचं, यामध्ये फक्त पुरुष उमेदवारच अर्ज भरू शकतात. जर हे संपूर्ण पी डी एफ तुम्हाला लागत असेल तर आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण पी डी एफ मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.